ग्रामपंचायत व जीप शाळा जुनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. पोंभुर्णा भारतीय गणराज्य दिनाचा उत्सव जुनगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जुनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढत ग्रामपंचायत भवनासमोर येऊन ग्रामपंचायतच्या हजर होण्याचा कार्यक्रम पार पाडला. सरपंच राहुल भाऊ पाल यांनी ग्रामपंचायत कार्यालयातील ध्वजारोहण केले. त्यानंतर गगनभेदी नारे देत विद्यार्थ्यांची रॅली शाळेच्या पटांगणात आली. या ठिकाणी रॅली आल्यानंतर ग्रामशिक्षण समितीचे सभापती हरिश्चंद्र मुरलीधर पाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर भाषणाचे कार्यक्रम घेण्यात आले. विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माजी सरपंच व पत्रकार जीवनदास गेडाम यांनी उपस्थित त्यांना गणराज्य दिनाविषयी व गावातील विकास कामांच्या बाबतीत मार्गदर्शन केले. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच राहुल पाल, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिश्चंद्र मुरलीधर पाल, माजी सरपंच व पत्रकार जीवनदास गेडाम, पोलीस पाटील कान्होजी पाटील भाकरे, तंटामुक्ती अध्यक्ष प्रफुलचंद दशरजी चौधरी, माजी सेवानिवृत्त ग्रामपंचायत कर्मचारी ज्येष्ठ नागरिक पांडुरंग पाटील पाल, उपसरपंच व विद्यमान सदस्य विश्वेश्वरजी भाकरे, जगन्नाथ पाटील चिंचोलकर, शालिक भाऊ चौधरी, बंडूजी चिंचोलकर, राकेश चिंचोलकर, देवानंद चिंचोलकर, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष या स्मिता चौधरी, अश्विनी आउटकर, माधुरीताई घोगरे, सोनीताई चौधरी, ग्रामपंचायत सदस्य माधुरीताई झबाडे, उज्ज्वल ग्राम संघाच्या अधिकारी आशाताई मधुकरजी झाडे, पल्लवीताई देशमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्ताविक श्री डोंगरवार सर यांनी केले. यावेळी Chaudhari sir, Thakare sir, Lanje sir, सहाय्यक शिक्षिका हर्षे मॅडम, सहाय्यक शिक्षिका शेंडे मॅडम व विद्यार्थी आणि व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. रात्री 8 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला हरीश भाऊ ढवस, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष अजय भाऊ मस्के, घोसरीचे उपसरपंच जितू भाऊ चौधरी व गणमान्य व्यक्तींची उपस्थिती होती.
अशी मी त्यांना विनंती करतो.